बंद यंत्रमाग कारखान्याच्या दरवाजाचे कडी कोयंडे उचकटून चोरट्यांनी यंत्रमागासाठी लागणाऱ्या एक लाख वीस हजार किमतीचे चाळीस पार्ट लंपास केले. ही घटना इचलकरंजीतील शहापूर परिसरात घडली. या प्रकरणी नितीन हराळे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र श्वान परिसरातच घुटमळलं. इचलकरंजीतील शहापूर इथं धनगरमाळ परिसरात नितीन हराळे यांच्या मालकीचा बिरदेव टेक्स्टाईल आणि मंगराया टेक्स्टाईल नावाने यंत्रमाग कारखाना आहे. अठरा जुलै ते तेवीस जुलै या कालावधीत हा कारखाना बंद होता. या दरम्यान चोरट्यांनी कारखान्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या लाकडी दरवाजाचे कडी कोयंडे उचकटून यंत्रमाग कारखान्यात लागणारे एक लाख वीस हजार रुपये किमतीचे चाळीस पार्ट चोरून नेले आहेत. या प्रकरणी नितीन हराळे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चोरीच्या पार्श्वभूमीवर श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र श्वान परिसरातच घुटमळलं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.